जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरित्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरित्र कथा अमृतसार अध्याय एकावन्नवा. श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे निजानंद गमन. नामधारक शिष्य सिद्धयोग्यांच्या चरणांना वंदन करून म्हणाला, यवन राजाने श्री गुरु नृसिंह सरस्वतींना त्यांच्या बिदर नगराला नेले होते. तेथून श्री गुरु गाणगापुरात परत आले असे तुम्ही यापूर्वी सांगितलेत. पण मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगा. त्यावर सिद्धयोगी म्हणाले, बाळा, आता पुढे काय झाले ते मी तुला सांगतो. ती विशेष घटना तू लक्षपूर्वक ऐक. ही कथा श्रवण करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री गुरु यवन राजाला त्याच्या नगरात भेटून गाणगापुरात परत आले. परत आल्यावर त्यांनी एक विचार पक्का केला की आता हा पसारा खूप वाढला आहे. लोकांना खरा परमेश्वर समजावा, नुसती व्यक्तीची पूजा असू नये. आता आपण गुप्त होऊन अवतार समाप्ती करावी. मग त्यांनी आपल्या शिष्यांना व भक्तांना आपण श्री शैल्य पर्वतावर जाऊन तेथेच गुप्तपणे राहणार असे सांगितले. प्रस्थानाची सर्व तयारी केली. श्री गुरु शिष्यांसमवेत श्री शैल यात्रेला म्हणून निघाले. त्यावेळी भक्तजनांना अतिशय वाईट वाटले. ते श्री गुरूंच्या चरणी पडून म्हणाले, स्वामी, आम्हाला सोडून आपण का बरे जाता? स्वामी, तुम्ही आम्हा भक्तांसाठी कामधेनू आहात. तुमच्या केवळ दर्शनाने सर्व पातके दाही दिशांना पळून जातात. तुमच्या कृपेने आमच्या सर्व कामना पूर्ण होतात. आई आपल्या बालकाचा कधी त्याग करते का? तुम्हीच आमचे माता पिता, तुम्हीच आमचे सर्व काही आहात. आमच्यावर कृपा करा, आम्हाला सोडून जाऊ नका. सर्व भक्तांनी अशी परोपरीने विनवणी केली असता श्री गुरु त्या सर्वांना अत्यंत प्रेमाने म्हणाले, भक्तजन हो, तुम्ही कसलीही चिंता करू नका. मी तुम्हाला सोडून कोठेही जाणार नाही. मी याच गाणगापुरात नित्य अमरजा संगमात स्नान करून मठातच गुप्तपणे राहीन. याविषयी तुम्ही निश्चिंत राहा. जे लोक माझी नित्य भक्ती करतील त्यांना मी प्रत्यक्ष दर्शन देईन. मात्र जे अज्ञानी लोक आहेत त्यांच्या दृष्टीने मी श्री शैल यात्रेला जात आहे. मी प्रातकाली कृष्णा नदीत स्नान करीन. कृष्णा पंचगंगा संगमावर औदुंबर क्षेत्री अनुष्ठान करीन. संगमावर पुन्हा स्नान करीन. माध्यान्हकाळी मठात येईन. तेथे मी भक्तांच्या पूजेचा स्वीकार करीन. तुम्ही कसलीही चिंता करू नका. आम्ही गाणगापुरात निरंतर वास्तव्य करणार आहोत. जे लोक आमची भक्ती करतात, आमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतात, ते आम्हाला विशेष प्रिय आहेत. त्यांच्या सर्व कामना, इच्छा त्वरित पूर्ण होतील. हे आमचे वचन त्रिवार सत्य आहे. अमरजा संगमावर जो अश्वत्थ वृक्ष आहे तो कल्पवृक्ष आहे. त्याची नित्य पूजा करा, म्हणजे तुमच्या मनात ज्या इच्छा असतील त्या खात्रीने पूर्ण होतील. मी मठात माझ्या निर्गुण पादुका ठेवीत आहे. अश्वत्थाची पूजा करून चिंतामणी श्री गणेशाची पूजा करा. त्या पादुकांची मनोभावे पूजा करीत जा. त्यामुळे तुमच्या सर्व चिंता नाहीशा होऊन इच्छित फळ मिळेल. आमची दररोज त्रिकाल आरती करावी, म्हणजे सर्व कार्य सिद्धीला जातील. अशा रीतीने सर्व भक्तजनांची समजूत घालून त्यांनी आशीर्वाद देऊन श्रीगुरूंनी श्रीशैल यात्रेसाठी निघायाचे ठरवले आणि मग आपल्या भक्तांसमवेत ते निघाले. सर्व भक्त त्यांना प्रेमाचा निरोप देऊन मठात परत आले. त्यावेळी त्यांना श्रीगुरू मठातच आहेत असे दिसले. श्रीगुरू आपल्या चार शिष्यांसह पाताळगंगेच्या तीरावर आले. त्यांनी शिष्यांना सांगितले, माझ्यासाठी फुलांचे आसन तयार करा. मी या नदीतून श्रीशैल्य पर्वतापर्यंत जाईन व मल्लिकार्जुनाशी ऐक्य साधून राहीन. श्री गुरूंनी असे सांगताच शिष्यांनी शेवंती, कमळ, मालती, कल्हार अशी फुले केळीच्या पानात गुंडाळून आणली. त्या फुलांचे त्यांनी सुंदर आसन तयार करून ते गंगेच्या पवित्र पाण्यावर ठेवले. मग श्रीगुरू त्यांना म्हणाले की आता तुम्ही गावात परत जा. हे ऐकताच सर्व शिष्य अतिशय दुःख करू लागले. श्रीगुरू त्यांना समजावीत म्हणाले, आम्ही गाणगापुरातच मठात असू, तुम्हाला दर्शन देऊ, कसलीही चिंता करू नका. लौकिकदृष्ट्या आम्ही जात आहोत असे दिसले तरी आम्ही नित्य भक्तांच्या घरीच असू याची खात्री बाळगा. असे सांगून श्रीगुरू उठले व नदीतील आसनावर जाऊन बसले. आता मी निजस्थानी जातो आहे. तेथे गेल्यावर प्रवाहातून फुले प्रसाद म्हणून पाठवितो, असे ते शिष्यांना म्हणाले. त्यावेळी कन्या राशीत गुरु होता. बहुधान्य नाम संवत्सर होते. त्या दिवशी माघवद्य प्रतिपदा होती. वार शुक्रवार होता आणि शिशिर ऋतू होता. श्री गुरु निजानंदी बसले त्यावेळी ते शिष्यांना म्हणाले, आम्ही निजधामाला जात आहोत. तेथे पोचल्याची खूण म्हणून शेवंतीची चार प्रसाद पुष्पे या प्रवाहात वाहत येतील, ती तुम्ही घ्या. आमची नित्य पूजा करीत जा. यामुळे तुमच्या घरी अखंड लक्ष्मी राहील. आम्हाला गायन फार आवडते. ज्या घरी आमचे स्तोत्रगान चालू असेल त्या घरी आम्ही अखंड वास्तव्य करतो.
आमचे जो नेहमी स्तोत्र गान करतो त्याला कसलीही व्याधी येणार नाही. त्याचे दारिद्र्य नाहीसे होईल. त्याला पुत्र पौत्र प्राप्त होतील. तो निरामय शतायुषी होईल. जे कोणी आमचे श्रवण पठण करतील त्यांच्या घरी लक्ष्मी नांदेल, याविषयी संदेह नसावा, असे आपल्या शिष्यभक्तांना आश्वासन देऊन श्री गुरु एकाएकी गुप्त झाले. सगळे भक्त तेथेच चिंता करीत बसले. त्यावेळी एका नावेतून काही नावाडी आले. ते त्या शिष्यांना नमस्कार करून म्हणाले, आम्ही पैलतीरी होतो. तेथे आम्ही श्री गुरूंना पाहिले. संन्यासी वेशात असलेल्या त्यांनी हातात दंड धारण केला होता. त्यांनी स्वतःचे नाव श्री नृसिंह सरस्वती असे सांगितले. त्यांनी तुम्हाला एक निरोप सांगितला आहे. आम्ही कर्दळीवनी जात असलो तरी नित्य गाणगापुरातच असू. त्यांनी जाताना असेही सांगितले की तुम्ही आता तुमच्या घरी जावे. वंशोवंशी माझी भक्ती करीत सुखाने राहावे. प्रसाद पुष्पे आल्यानंतर ती शिष्यांनी घ्यावीत, असे आम्हाला सांगून श्री गुरु एकाएकी अदृश्य झाले. ते नावाडी असे सांगत होते तोच प्रसाद पुष्पे वाहत आली. ती चार शिष्यांनी घेतली. सिद्धयोगी असे सांगत होते त्यावेळी नामधारकाने विचारले, ते चार प्रमुख शिष्य कोण? त्यावर सिद्धयोगी म्हणाले, श्री गुरूंचे अनेक शिष्य होते. श्री गुरूंनी त्यांना संन्यास दीक्षा देऊन वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री पाठविले. त्यातील कृष्ण सरस्वती, बाल सरस्वती व उपेंद्र सरस्वती आणि माधव सरस्वती या चौघांनाही तीर्थयात्रेला पाठविले. श्री गुरु निजधामाला गेले त्यावेळी सायंदेव साखरे, कवीश्वर कवीश्वर नाव दिलेला नंदी ब्राह्मण, नरहरी कवी आणि मी असे आम्ही चौघेजण त्यांच्याबरोबर होतो.
आम्ही ती पुष्पे काढून घेतली. ते पुष्प आजही माझ्याकडे आहे. त्याची मी नित्यपूजा करतो. असे सांगून सिद्धयोग्यांनी नामधारकाला ते शेवंतीचे पुष्प दाखविले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींचा महिमा हा असा मोठा अद्भुत आणि अपूर्व आहे. तो अपार आहे. त्यातील फार मोठा भाग मी तुला सांगितला. नामधारका, साक्षात कामधेनू असलेले श्री गुरुचरित्र मी तुला सविस्तर सांगितले आहे. आता तुझे दैन्य दारिद्र्य पळून गेले असेच समज. हे श्री गुरुचरित्र जे लिहून काढतील किंवा याचे जे श्रवण आणि पठण करतील ते लक्ष्मीवंत होतील. त्यांना चारी पुरुषार्थांची प्राप्ती होईल. त्यांच्या मातृपितृ उभयपक्षी महानंद होईल. त्यांना पुत्रपौत्रांची प्राप्ती होईल. असे हे श्री गुरुचरित्र सिद्धांनी नामधारकाला सांगितले. ते ऐकून नामधारकाला परमानंद प्राप्त झाला. त्याच्या सर्व इच्छा तात्काळ पूर्ण झाल्या. ग्रंथकार सरस्वती म्हणतात, नामधारकाने या श्री गुरुचरित्राचे जे मोठ्या भक्तिभावाने श्रवण पठण करतील त्यांना धर्मार्थ काम मोक्ष हे चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. श्री गुरु नृसिंह सरस्वती यांचे वंशोवंशी त्यांचे रक्षण करतील. म्हणून सरस्वती गंगाधर श्रोत्यांना वंदन करून सांगतात, श्रोते हो, सर्व इच्छा कामना पूर्ण करणाऱ्या या श्री गुरुचरित्राचे तुम्ही नित्य भक्तिभावाने श्रवण पठण करा. तुमचे सदैव कल्याण होईल. अशा रीतीने श्री गुरु चरित्र अमृतातील श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे निजानंद गमन नावाचा अध्याय एकावन्नावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. या अध्यायात श्री गुरु सूक्ष्म रूपाने गाणगापुरातच राहणार आणि दृश्य देहाने लौकिक अर्थाने मात्र श्री शैल यात्रेला जाणार असे स्वतः त्यांनीच सांगितले. तेव्हा भक्तांनी त्या गोष्टीची प्रचिती घेतली. त्यांनी मठात पाहिले तो त्यांना श्री गुरूंचे दर्शन घडले.
आणि शिष्यांबरोबर ते यात्रेला जात आहेत असेही दिसले. त्यामुळे त्यांचा शोक कमी झाला आणि त्यांचे समाधानही झाले. तत्पूर्वी एकदा दिवाळीला आठ रूपे धारण करून श्री गुरूंनी अनेक भक्तांचे असेच समाधान केले होते. याचेही स्मरण त्या भक्तांना असणारच. एकनाथी भागवतात यासंबंधी श्रीकृष्णाचे वर्णन केले आहे, ते पाहण्यासारखे आहे. तू स्वलीला देह कैसा धरिसी, अवतार चरित्रे कैसी करीसी, कैसेनी तो देह सांडिसी, हे ब्रह्मादिकांसीही कळेना. सुखे होईल ब्रह्मज्ञान, परी तुझे स्वलीला देह धारण, याचे नेनती पर्यवसान, अतिसज्ञान साकल्पे. अवतार देहाचे महात्म्य व अगम्यपण मागे अनेक ठिकाणी सांगितले आहे. एक्कावन्नाव्या अध्यायाच्या पंधराव्या ओवीच्या पुढे एक श्लोक आहे. त्यानुसार प्रलयकालचे उदक नभोमंडळापर्यंत व्यापलेले असते. त्यात विहिरी, नाले, नदी वगैरे भेद उरत नाही. त्याप्रमाणे हे सर्व विश्व आत्म्याने व्यापलेले आहे. तेथे मी काय करायचे, जायचे कोठे, घ्यायचे काय किंवा टाकायचे काय, हे राहत आहे. याप्रमाणे अखंड धारणा ज्याच्या अंतरात स्फुरत असते त्याला आम्ही प्रत्यक्ष दर्शन देऊ, यात संशय धरू नका, असे श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वतः सांगतात. याचा विचार असा की आपली वृत्ती जी हल्ली आपल्या देहापुरती मर्यादित आहे ती वाढवून ब्रह्मांडभर पसरावी. असे केल्याने साडेतीन हात देह तोच मी अशी जी देहात्मबुद्धी अंतरात स्फुरत आहे ती नाहीशी होऊन अनंत ब्रह्मांडाला व्यापून असणारे चैतन्यच आपण आहोत असा निश्चय होईल आणि प्रचितीही येईल. यावर समर्थ रामदास म्हणतात, आपण भ्रमे लहानाळला देहधारी झाला तरी मग ब्रह्मांड त्याला कवळेल कैसे? वत्ती आऊर वाढवावी, पसरून नाहीच करावी, पूर्ण ब्रह्मास पुरवावी.
दासबोधाचा हा समास या अभ्यासासार मनपूर्वक वाचावा असा आहे. एकनाथी भागवतात अकराव्या अध्यायात म्हटले आहे, देहकाल वर्तमान सर्वी सर्वदा अनवच्छिन्न सर्वात्मा सच्चिदानंद घन भेदशून्य मी एक सत्य ज्ञान अनंत परब्रह्म मी निश्चित ऐसे जाणूनी मी भजत उत्तम भागवत ते जाण. तसेच संत शिरोमणी श्री तुकोबाराय म्हणतात, ऐसा ज्याचा अनुभव विश्वादेव सत्यत्वे देवतया जवळी असे पापनासे दरुशने. गीता याचप्रमाणे भगवद्गीतेतील अनेक ओव्या सुप्रसिद्धच आहेत. जसे की हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. अध्याय सात मधील एकशे छत्तीसावी ओवी पहा. हे समस्तही श्री वासुदेव ऐसा प्रतितीर साचा वोतिला भाव. म्हणजेच सर्वात्म भावाशिवाय पूर्णता अथवा कृतार्थता प्राप्त होत नाही. म्हणून अल्पतृप्त न राहता उच्चतम भावनेचा सतत अभ्यास करीत राहणे जरुरीचे आहे. श्री गुरूंनी या अध्यायात ओवी क्रमांक चाळीस ते त्रेचाळीस पर्यंत सांगितलेला साधना व फलश्रुती पूर्ण श्रद्धेने लक्षात घेऊन श्री सद्गुरु सेवा करणाऱ्यांस इष्टप्राप्ती होईल असा निर्वाळा सरस्वती गंगाधरांनीच पुढे ओवी क्रमांक सहासष्ट ते सत्या सत्तरपर्यंत दिलेला आहे. थोडक्यात काय तर पूर्ण निष्ठेने विश्वास ठेवून श्री गुरुचरित्र नित्य श्रवण पठण करावे. स्वामी भक्त हो, अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.